Vanchit Bahujan Aghadi Navi Mumbai द्वारा आयोजित आजच्या या सत्ता परिवर्तन महासभेचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचं, वंचितांचं, बहुजनांचं कवच कुंडल, आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या मंचावर उपस्थित महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर आणि आपण हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे समर्थक, शुभचिंतक बांधवांनो, भगिनींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 1-2 महिन्यामध्ये देशाच्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या सभांचा झंझावात चालू आहे. त्याचाच एक भाग आज नवी मुंबईमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची ही ऐतिहासिक सभा हजारो लाखोंच्या संख्येने या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना या सभेच्या निमित्तानं मी बाबासाहेब आंबेडकरांच्या एका विचाराची आठवण करून देऊ इच्छितो. बाबासाहेब आंबेडकरांनी पंजाबच्या जालंधरमध्ये भाषण करताना एकदा बाबासाहेब म्हटले की वोट का दिन, मतदानाचा दिवस आप लोगों के लिए जिंदगी और मौत का दिन है. वोट का दिन आमच्यासाठी जगण्या आणि मरण्याचा दिवस आहे. आणि आज आपण सगळी माणसं या मतदानाच्या दिवसाला किती गांभीर्यानं घेतो त्याचा विचार करण्याची आज गरज आहे. संपूर्ण देशामध्ये बाळासाहेब आंबेडकर गेल्या अनेक वर्षापासून वंचितांना, बहुजनांना एकत्र करण्याचं काम अविरतपणे दिवस रात्र बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये करत आहेत. मला इथं जमलेल्या तमाम सर्व जाती धर्मातल्या लोकांनाही विनंती करायची आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीकडे आपण सर्वजण किती गांभीर्यानं लक्ष देणार आहात याची आज बाळासाहेब आंबेडकरांना आपण सगळ्यांनी शपथ घेऊन साक्ष देण्याची वेळ आलेली आहे की बाळासाहेब आंबेडकर, तुम्ही जितक्या जिद्दीनं, तुम्ही जितक्या मेहनतीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वंचित, भटके, आदिवासी सर्व समाजाला या आपल्या आंदोलनासोबत जोडण्याचा प्रयत्न करतात, आमच्या नवी मुंबईमधली माणसं सुद्धा मागं हटणार नाहीत. आमच्या रायगड असेल, पनवेल असेल, आम्ही सुद्धा आमच्या रक्ताचं पाणी करू आणि बाळासाहेब आंबेडकर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणार आहोत, याची आज आपल्या सगळ्यांना शपथ घ्यायची आहे. आम्ही काल पाहिलं, देशाचे गृहमंत्री अकोल्यामध्ये आले. देशाचे गृहमंत्री जेव्हा पुण्यामध्ये आले, अमित शहा, त्यांनी पुण्यामध्ये येऊन सुद्धा बाळासाहेब आंबेडकर आपल्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. काल बाळासाहेब आंबेडकर आमच्या अकोल्याच्या बाळासाहेबांच्या मतदारसंघामध्ये अमित शहा सारखा देशातला एक सगळ्यात हुकुमशहा नेता, ज्या नेत्याला देशातले सगळे विरोधक घाबरतात, पण मला या गोष्टीचा अभिमान वाटला, हा अमित शहा सारखा नेता सुद्धा जर कोणाला घाबरतो तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमची धसकी आहे. अकोल्यामध्ये जाऊन सभा करतात, त्या भारतीय जनता पार्टी, अमित शहा आणि नरेंद्र मोदींना ही चेतावणी देण्याची वेळ आहे. एक शायर म्हणतो की राह में खतरे बहुत है, मगर ठहरता कौन है? मौत कल आनी है, आज आ जाए, डरता कौन है? तुम्हारे लश्कर के मुकाबिल बाला साहब अंबेडकर अकेले हैं, लेकिन फैसला मैदान में होगा कि मरता कौन है. बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला पराजित करण्यासाठी अमित शहाला जोर लावावा लागतो आणि त्यांनी किती जरी जोर लावला तरी या महाराष्ट्राची जनता, आज लाखो करोडो लोक बाळासाहेब आंबेडकर आपल्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याची आज या ठिकाणी शपथ घेतात. मी सगळ्यांना विनंती करेल की या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे, हे वातावरण बदलण्याची संधी आलेली आहे. मी या ठिकाणी खास करून कोकणामध्ये उभा आहे. हा रायगड, ठाणे हा सगळा कोकणचा पट्टा आहे. या भागातल्या माझ्या आगरी कोळी बांधवांना मी विनंती करून थांबणार आहे. मी आगरी कोळी भंडारी समाजातल्या त्या तमाम लोकांना माझी विनंती आहे. आमचा आगरी कोळी आज प्रत्येकाच्या गळ्यामध्ये सोन्याच्या साखळ्या असतात आणि लोक गाणी म्हणतात, गल्ल्यान साकली सोन्याची.
आज आमचा आगरी कोळी समाज ताठ मानेनं उभा आहे. आज आमच्या आगरी कोळी समाजाला राजकारणातून नेस्तनाबूत करण्याचे प्रयत्न चालू आहेत. या महाराष्ट्राचा इतिहास साक्षीदार आहे. या कोकणातल्या खोती पद्धतीनं जेव्हा आमच्या आगरी कोळी समाजाच्या जमिनी हडप केल्या, या सगळ्या जमिनीचा कुळ कायदा बनवणारा आणि आगरी कोळी समाजाला या कोकणामध्ये ताठ मानेनं उभं करणारे नारायण नागू पाटील जसे आहेत, तसे बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा संघर्ष आहे. मी आमच्या आगरी कोळी भंडारी समाजातल्या लोकांना विनंती करेल की आज आपण जे या कोकणामध्ये उभे आहात, ते बाबासाहेब आंबेडकरांनी खोती पद्धत नष्ट केल्यामुळं आणि आज त्या बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या कोकणच्या भूमीवर, या आपल्या ठाण्यासारख्या, रायगड सारख्या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्याला साकडं घालतात. मी आमच्या आगरी कोळी भंडारी समाजातल्या तमाम नेत्यांना माझी विनंती आहे, अरे आपले आमदार किती आहेत, आपले खासदार किती आहेत? भारतीय जनता पार्टीच्या मागं भटकणाऱ्या या तमाम लोकांना माझी विनंती आहे की आपले आमदार नाहीत, आपले खासदार नाहीत आणि हजारो वर्षानं परंपरागत व्यवसाय, मत्स्य व्यवसाय, मच्छीमारीचा व्यवसाय कोण करतो? मच्छीमारीचा व्यवसाय आगरी करतो, कोळी करतो, भंडारी करतो. आणि या महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकारने मत्स्यमंत्री कोणाला बनवलं? सुधीर मुनगंटीवारला बनवलं. सुधीर मुनगंटीवारला हा आमच्या महाराष्ट्रातल्या कोकणातल्या आगरी कोळी भंडारी समाजाचा अपमान आहे. अरे हजारो वर्षापासून जो समाज मच्छीमारी करतो त्याला त्याचं मंत्रालय सुद्धा द्यायला ही माणसं तयार नाही आहेत. पण बाळासाहेब आंबेडकरांचा इतिहास आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी आगरी कोळी भंडारी समाजातल्या लोकांना आमदार खासदार बनवण्यासाठी या महाराष्ट्रात सर्वात जास्त संघर्ष करणारी नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. या ठिकाणी मंचावर आमच्या रेखाताई बसल्या आहेत. आगरी समाजाची सुनबाई आहे, भंडारी समाजाची आमची लेक आहे. बाबा बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्राचं त्यांना अध्यक्ष बनवलेलं आहे. खऱ्या अर्थानं या समाजाचा सन्मान करून सत्ता आणि संपत्तीमध्ये आपल्याला भागीदारी देण्यासाठी या महाराष्ट्रात संघर्ष करणारी पार्टी वंचित बहुजन आघाडी आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही. इथं उपस्थित सर्व बांधवांना माझी विनंती असणार आहे की आपण फक्त दोन्ही हात वर करून बाळासाहेबांना आपण वचन द्या की बाळासाहेब आंबेडकर, आम्ही सर्व माणसं या येत्या 2 महिन्यामध्ये दिवस रात्र मेहनत करू, कुणाच्या आमिषाला बळी पडणार नाही, कुणाच्या पैशाला बळी पडणार नाही आणि कुणाच्या धमकीला तर बिलकुल बळी पडणार नाही. आम्ही सगळी माणसं ही 2 महिने दिवस रात्र एक करू आणि बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये विजय प्राप्त करून देऊ. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. जय भीम, जय शिवराय, खुदाहाफिज.